लका लका लका, हो घेऊन पाव वाढला, पाव वाढला.
अहो देवाला नको मग कालच लय पटत.
बघितलं बघितलं, पाव वाढला. ए माटिया,
म्हणूनच म्हणलं होतं पाव आणा म्हणून.
पाव खातो होय तू? पाव खातो.
हा, पाव
दिदीला उठव, आपल्या दिदीला, पप्पाने खाऊ आणला म्हणाव. तर मित्रांनो, मी आता खाऊ काय आणला तुम्हाला दाखवतो पोरांसाठी.
तिला उठवलं होतं पण ते असं झोप.
तर इकडे बघा, ह्यामध्ये काय आहे, ह्यामध्ये काय असं ओळखा,
तुम्हाला आवडतं ना?
ह्यामध्ये काय अशी टेस्टी बारामतीची टेस्टिंग असते इथली.
एकच आणा म्हणलं होतं, तुम्ही किती आणलंय?
बापरे, एकदा खाशील तर परत परत येशील.
एकटंच खावा तुम्ही आता.
तर ही काय आहे, ही चटणी या आणि ही कोबी आणि ह्याच्यात मंचुरियन्स. प्रियंका काढ ग प्लेटमध्ये. आणि हो का, हो का, हो का, माझ्या डुग्याने, माझ्या डुग्याने लगेच पाव चालू केला.
प्लेट तिला लय आवडतं.
तुम्हाला सांगतो. राधू, ए बाळा राधू, कॉम्प्युटर बंद नाही का केला?
नाही.
राधू उठ की. तर आता प्रियंका बा खुलून तुम्हाला दाखवते ह्यामध्ये काय आहे ती, कसलं मंचुरियन असलं टेस्टी लागतं ना, नुसतं चिचचं पाण्याचं असतंय आणि व्हेज आहे.
चमचा आणा.
आणि येताना म्हणलं चला भजी पण न्यावत, हे गरम गरम भजी आणल्या त्या. आणि इकडं मी माझ्या डुग्या मावसाठी एक्स्ट्रा पाव दोन आणलेत मित्रांनो. आणि बघा कसा खातोय डुग्या माझा.
उठली हो झोपेत ना म्हणून फोन केलता पाव आणा म्हणून.
आणि इकडं हो इकडं आणल्या तर वडापाव आणल्या तर हे तुम्हाला दाखवतो.
घरातलं काहीच खाय नाही पोरग.
आणि हे मंचुरियन कसं असतं ते पण दाखवतो. म्हणजे हिथलं बारामतीतलं, म्हणजे कलरवर तुमच्या लक्षात येईल की हिथलं मंचुरियन्स कसं येते. हो का, अगं लबर काढ की त्याचा
नको.
प्लेटमध्ये होत, ह्या प्लेटमध्ये समज होत.
त्या दिवशी कसलं आणलं होतं ना, आता कसं आणलं?
हे भारी आहे एकदम मंचुरियन्स.
एकच नुसतं आणा म्हणलं होतं, किती घेऊन आला तिथं.
हे बघा मी ह्याला म्हणते मंचुरियन असलं टेस्टी लागतंय ना, बोट चाटू बोट चाटू चाटू खाचाल तुम्ही.
ते सगळा कांदाच होता त्या दिवशी आणलेला, नुसतं कांदाच होता ढीगभर, ते सगळं नाश झालं.
असलं गोड पाणी आहे ना, एवढं भारी लागतं ना. बघितलं, हे आहे मंचुरियन, तीच आहे या.
हे काय आहे तिथं एवढं?
हा राधू उठ.
राधू
आणि हे डुग्या काय असलं तिखट खात नाही माझा, म्हणून माझ्या बेटीला तुम्हाला सांगतो असलं मी पाव आणले ते फक्त मस्त नरम पाव,
आता उठली होती पण परत झोपली. ए जुटा बांधायचा का दुर्गा केसाचा?
ते काढ की. आणि ह्याच्यात वडापाव पण आणल्या तर
देवाना तुझी घालून ते
हो, इथं वडापाव आहे गरम, 3 वडापाव आणल्यात. ओमने घेतला नाही,
ते पोरग बाहेरच जातात खायला.
ओम आणि हे आणले. प्रियंकाला आवडतात वडापाव, त्यासाठी वडापाव आणल्यात. आणि ह्यात पण आहे
राधू,
मंचुरियन्स, बघितलं हो.
राधू उठ ना,
ए राधू उठ की रे बाळा, चल खायला, गरम गरम आहे, पोलतंय तवर. हा खाऊन घेऊ, उठ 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 लवकर, चल चल, पप्पाने खाऊ आणलाय, उठ चल लवकर.
उठून परत झोपली. प्लेट
प्लेट आणते बघ, भजी आणले तर वडापाव आणलंय, मंचुरियन्स आणलंय. बघ डुग्या कसा, बघ डुग्याच मालकी नाही. मामा ए नको नको ते घेऊ, पोलतंय बाबिया, पोलतंय, नको नको, पोलत पोलत <laughs> पोलत पोलत माझ्या बाब्याला, बाब्या माझा खातो सारखं. ए चल इकडं. ओम, ओम कुठे आहे? त्रिशा ये, तुला खाऊ देतो, चल.
राधू उठ की ग.
हा दीदीला दिलं का? एकटाच खातोय का तो? दिला दीदीला? हा गलत आहे. मग कोण द्यायचं तिला? तरी ये, तुला खाऊ देतो, चल.
ये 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 दुर्गे भाऊ, ये ये ये. राधा म्हणते गार लागते, उठ म्हणते तो उठा.
चल लवकर. गार कशाने लागतंय तेव्हा? गरम ही करायच्या रुमा दोन्ही पण आणि मस्त बाई हिटर लावायचा.
उठते का? दुपारी झोपले 2 वाजता. अहो, एक एकच ओढवा किंवा आधी.
द्या प्लेट. खा की. आणि हो का इकडं पोरग तुम्हाला सांगतो, शाळा चालू झाली आहे ह्याची अंगणवाडी.
सकाळी नव्हतं मॅच.
मग आज अंगणवाडीत गेलतो, मॅडम म्हणल्या झाली चालू, उद्यापासून पाठवा. पोर आलती की आज.
ए, राधा
इकडं पोस्टर आणलेत बघा. इकडं अ आईचं एक आणलाय, ABCDचं एक दोनचं एक आणलाय. आणि राधू आमचे रोज अभ्यास घेते ओमचा.
एकच पुढं.
ए, एक दोन म्हण बरं.
उठतच नाही.
एक दोन म्हण.
दे.
काय नाही, तू 5 वर्ष, 5 वर्ष आहे ना तुला?
हा.
5 वर्षात पाच म्हणला तरी बापाला जिंकलं रे पोरा तो. काय वर्षाला एकच म्हणत जा शिक, दुसऱ्या वर्षाला दोनच, तिसऱ्या वर्षाला तीन.
त्याला नुसतं 3 पर्यंत येतं, त्याच्या पुढचं शिकवायचं.
शिकवते ना त्याला. 5 वर्ष आहे राधू, मी तुझ्या पाया पडतो, त्याला कमीत कमी पाच तरी शिकव.
उठ राधू.
माझी इज्जत राखव दे. तशी मी छाती ठोकून म्हणेन ग, माझं पोरग 5 वर्षाचं आहे, 5 पर्यंत येत आहे. वर्षाला एक तरी.
धर हा.
एक तरी निदान कमीत कमीत. हा, आणि डुग्या माव, तुला कुठवर येत आहे तुला?
तिला सगळं येतं.
डुग्या माव झोपेत उठले का ग?
त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला पावा ना, ते घरातलं काहीच खाय नाही, तुझ्या तोंडाला चवच नाही.
भाजीपाला आणायचा आहे का आता? भाजीपाला घेऊन येतो. चल चल चल, उठ राधू, चल. घे की वडापाव आहे ते इथं. तुला आवडतात म्हणून वडापाव आणले तर.
हे कधी ओढायचं एवढं मोठं घेऊन आलं?
काय लगे आता 2 मिनिटात टेस्ट गावली की त्याला काय कुरू कुरू इकडं ओके बघ.
खावा. ते मैद्याचं असतं ना?
मैद्याचं नसतं.
मग तुम्हीच म्हणला गेल्या.
बाकी खावा, खाशील तर होशील, नाही तर अशीच मरशील.
ये तर राधू, इथं ये. धर.
थंडी वाजते.
हा.
स्वेटर घाला अंगात, कपाटात नाही, उठ.
बरं चला मित्रांनो, मस्तपैकी आता स्वाद घेतो आम्ही, मस्तपैकी खातो. हा.
बाबा, ते बघा की कसं चमकतंय.
काय असते?
आई, मामा.
हाय का आता येडा सोट्याच आहे का तू तर?
उठ की मम्मी माझ्या अंगावर.
आता हसाय काय झालं आता एवढ्यात? नाही म्हणलं चला आम्ही मस्तपैकी स्वाद घेतो, तू काय हे करते हा?
तुम्हाला कुठं कोण हसलंय?
मग?
काय नाही.
कशाला हसली तू?
त्या त्रिशा आलती बाहेर.
होय, बर, ठीक आहे. ही अशी मला येड्यात काढते मित्रांनो. तू हसली का सांग?
आधी बंद करा की आधी.
हसली का? हसली की फसली?
आता मला कुठं कोण हसलंय?
मग एका घेतो तू <laughs> करते लगेच खुळ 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 करून.
ही.
हा, कोणाला हसली मम्मी?
ही.
कोणाला नाही. मला काय अड लागलंय तुम्हाला हसाय.
कोणाला हसली रे? कोण होता घरात बाहेर?
त्रिशा.
कुठं या दिसा नाही.
ती येईनाच आहे म्हणलं तरी येईना. तुम्ही हाक मारली होती ना तिला.
कुठे गेली? बरं, ही चटणी काढ. चल बरं प्रियंका, ही चटणी, ही चटणी फोडून दे मला.
गिरी वाकून.
ही लय भारी टेस्ट.
ही पण.
काढ बरं, चल. डुग्या, डुग्या खाईन का ग? हो, डुग्याला आ केलं गेलं खातोय बरं का आता तोंडात बघा.
वडापाव.
हो.
ते कट आहे ते नको.
थांब की, बघ की आता.
ते कशाला पण आज करते.
तिला कळत म्हणून तर आमचा विश्वास नाही ह्यांच्यावर, कशाला पण आकारतात.
दुर्गा ह्याला आकर. हा, ह्याला आकर. हा. नको अहो, डोळ्याला लागन तिच्या. हा धराव.
ह्यांच्या विश्वास नाही आमचा, आम्ही खातो आता. हम्म.
वा मारे थांब.
काय टेस्ट आहे गरम गरम.
खावा. ए राधू धर बरं तुला दिवाणवर. खा दिवाणवर नको म्हणते तिथंच जाऊन खाते. ती हात घालते पोरी.
खावा घ्या एक एक प्लेट, चला.
मला
हम्म.
दिवाणवर नाही खायचं खाली मी कालच लेपट धुतलंय.
नाही सांडत.
तुला वे धर पाव धर.
आणि ते देवानं लॅपट का टाकते ती ही बेडशीट टाकते.
ओली होती गादी डबल टाकली. बेडशीट टाकलेला लेकरं काढते.
पप्पा ह्याच्यात टाकलंय तुम्ही ही.
हा.
मी पण टाकू.
खा खा. वडापाव खायचा आहे तुला मग? तुला वडापाव दे.
काय की तिचे नाही खाल्ली.
बस.
मम्मा.
वा वा वा, माझ्या बाब्या र, माझ्या बाब्या.
हा बघ राधू हा धर. देऊ हा.